आता सरकार देणार घर बांधण्यासाठी जमीन व खरेदीला देणार 1 लाख रुपयांचे अनुदान. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. महाराष्ट्र सरकारने ग्रामीण भागातील घरविहीन कुटुंबासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. ज्यांच्याकडे स्वतःची घर बांधणीसाठी जमीन नाही, अशा पात्र नागरिकांना आता भूखंड खरेदीसाठी सरकारकडून आर्थिक मदत दिली जाणार आहे. या योजनेमुळे अनेकांना स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न साकार होणार आहे. योजनेचे नाव आणि उद्दिष्ट. या नवीन योजनेला पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल भूखंड खरेदी आर्थिक मदत योजना असे नाव देण्यात आले आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे ग्रामीण भागातील घरकुलविहीन नागरिकांना स्वतःची जागा उपलब्ध करून देणे, जेणेकरून ते विविध घरकुल योजनांचा लाभ घेऊन स्वतःचे घर उभारू शकतील. किती मिळणार आर्थिक मदत? या योजनेअंतर्गत 500 चौरस फुटापर्यंतच्या भूखंडासाठी पात्र लाभार्थ्यांना 1 लाख पर्यंतचे अनुदान दिले जाईल. जर जमिनीची किंमत 1 लाखापेक्षा कमी असेल तर पूर्ण किंमत सरकारकडून दिली जाईल. यामुळे आर्थिक दुर्बल घटकांना मोठा दिलासा मिळणार आहे. कोणत्या योजनांच्या लाभार्थ्यांना फायदा होणार? हे अनुदान खालील घरकुल योजनांच्या लाभार्थ्यांना दिले जाणार आहे. पंतप्रधान आवास योजना ग्रामीण, रमाई घरकुल योजना, शबरी घरकुल योजना, पारधी घरकुल योजना, मोदी आवास घरकुल योजना. अतिरिक्त मदतीची तरतूद. या योजनेत एक खास तरतूद करण्यात आली आहे. जर 20 पेक्षा जास्त लाभार्थी एकत्र येऊन गृह वसाहत तयार करत असतील तर रस्ते, पाणी आणि वीज यासारख्या सोयीसाठी त्यांना भूखंड खरेदीसाठी अतिरिक्त 20% मदत मिळेल. या अतिरिक्त जमिनीची मालकी मात्र ग्रामपंचायतीकडे राहील, ज्यामुळे वसाहती अधिक सुनियोजित आणि सुविधा संपन्न होतील. योजनेचा फायदा कोणाला होणार? या योजनेमुळे ग्रामीण भागातील हजारो घरविहीन कुटुंबांना स्वतःचे घर घेणे सोपे होईल. सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट साध्य करण्यात या योजनेची महत्त्वाची भूमिका राहील. घरकुल योजनेमधील महत्त्वाचे प्रश्न. 1. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल भूखंड खरेदी आर्थिक मदत योजनेत किती अनुदान मिळते? या योजनेत 500 चौरस फुटापर्यंतच्या भूखंडासाठी 1 लाख रुपयापर्यंतचे अनुदान मिळते. 2. जर जमिनीची किंमत 1 लाखापेक्षा कमी असेल तर काय होते? जमिनीची किंमत 1 लाखापेक्षा कमी असल्यास ती पूर्ण रक्कम सरकारकडून दिली जाते. 3. कोणत्या योजनेच्या लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा होतो? PM Awas Yojana ग्रामीण, रमाई, शबरी, पारधी आणि मोदी आवास घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना फायदा मिळतो. 4. वसाहत तयार करणाऱ्या गटांना अतिरिक्त मदत मिळते का? होय. 20 पेक्षा जास्त लाभार्थी एकत्र येऊन वसाहत तयार केल्यास त्यांना अतिरिक्त 20% मदत मिळते. 5. अतिरिक्त जमिनीची मालकी कोणाकडे राहते? अतिरिक्त जमिनीची मालकी ग्रामपंचायतीकडे राहते.